शिरपूरमध्ये मध्यरात्री धाडसी चोरी, S B I A T M gas कटरने फोडून लाखोंची रोकड लंपास. धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहरात अंबिकानगर परिसरात शनिवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ए टी एमवर धाड टाकत लाखो रुपयांची रोकड लंपास केली. ही घटना रात्री दोनच्या सुमारास घडलेली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. चोरट्यांनी गॅस कटरच्या सहाय्यानं ए टी एम मशीन फोडून दोन रोकड ट्रे पूर्णपणे रिकामे केलेत. काही रोकड मशीनजवळच विखुरलेली आढळली. प्राथमिक तपासात चोरटे स्विफ्ट डिझायर कारमधून मध्य प्रदेशकडे पळून गेल्याची माहिती मिळते आहे. या घटनेनंतर पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी, पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी घटनास्थळी पाहणी केली. पोलिसांनी C C T V footage तपासण्यासाठी सुरुवात केली असून दोन विशेष पथक मध्य प्रदेशकडे रवाना झालेले आहेत. अंबिकानगर परिसरातील ए टी एममध्ये सुरक्षा रक्षक नसल्यामुळे चोरट्याने हे कृत्य करणं सोपं गेलेलं असावं असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. शिरपूर शहरातील अनेक ए टी एमवर सुरक्षा रक्षक नसल्याने हे ए टी एम अजूनही रामभरोसे असल्याचं चित्र दिसून येत आहे.
आज दिनांक पंचवीस दहा पंचवीस रोजी रात्री दीड ते दोन ते अडीचशे दरम्यान अ, शिरपूर शहरातील अंबिकानगर भागात एका S B M S B आयच्या ए टी एमवर चार ते पाच लोकांनी येऊन गॅस कटरने ए टी एम तोडून त्यामधील रक्कम लांबवलेली आहे. सदरचे आरोपी हे स्विफ्ट गाडीमध्ये येऊन त्यांनी गॅस कटरने ए टी एम फोडून त्यातली रक्कम लंपास केलेली आहे. काही रक्कम त्या ठिकाणी पडलेली मिळून आलेली आहे आणि त्यातील क- काही ट्रे, दोन ट्रे आरोपींनी लंपास केल्याचे दिसून आलेले आहे. सदर घटनास्थळी पोलीस तपास सुरू असून आरोपींचा मध्य प्रदेशकडे गेल्याचा सुगावा मिळाल्याने सदर ठिकाणी दोन टीम तयार करून आरोपींचा शोध घेणे सुरू आहे.
Bureau report, S B N Marathi, Dhule.